Marathi बोला, नहीं बोलते, Marathi बोला, हा ठीक आहे. नाही बोलत ना? हा, नाव सांगू ना दादा.
च्या आईला, आजकाल काय चाललंय रे, जिथे बघावे तिकडे भाषेसाठी विरोध होतोय.
यांना कोण सांगणार? तुम्ही ज्या राज्यात येतात त्या राज्यभाषेचा मग किंवा अजून काही असू दे, त्याचा आपल्याला मान ठेवला पाहिजे. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत तुम्ही राहता आणि त्याच भूमीत त्यांच्या Marathi भाषेचा जर तुम्ही अपमान करत असाल तर ते कितपत योग्य? अरे Hindi भाषेशी विरोध नाही आहे, तुम्ही हिंदीमध्ये बोला, पण केव्हा? जर तुम्हाला महाराष्ट्रात येऊन एक दोन वर्ष झाली असतील आणि तुम्ही जर Marathibhasha शिकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला महाराष्ट्र पाठिंबा देईल. आणि जर तुम्हाला महाराष्ट्रात येऊन तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष झाले असतील, तुम्ही इकडे कामधंदा नोकरी करत असाल, तुमचं आयुष्य सुखाने घालवत असाल आणि तेव्हा तुम्ही जर बोलाल की हमको Marathi नहीं आती, Hindi में बात करो, तर मग तेव्हा तुम्हाला एकच आवाज ऐकू येणार आणि तो म्हणजे
कानफट इथंच बसणार.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.